नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे की आता सध्या सोशल मीडियावर या हत्तीन जी तुम्हाला स्क्रीनवर दिसते, या हत्तीनीचा खूप सारा व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील. तर हा काय विषय आपण समजून घेऊया. मित्रांनो, ही हत्तीन जी आहे ती सोलापूर सोलापूर सांगली आणि कोल्हापूरमधील नांदिनी गावा नांदिनी गावामधली आहे. तिचं नाव माधुरी नाव आहे. ही हत्तीन पस्तीस वर्षापासून तिथले लोक या हत्तीनीची सेवा करतात. त्याचा श्रद्धेचा विषय आहे या तिथल्या लोकांचा. नांदिनी गावामध्ये जैन धर्माचा मठ आहे, तिथं या हत्तीनीला हत्तीन असते होती. आता झालं काय की वनतारा जो मुकेश अंबानीचा पोरगा आहे अनंत अंबानी, ज्यांना हजार करोड रुपये त्याच्या लग्ना लग्नावर खर्च केले होते, हा त्याचा साडेतीन हजार एकरचा प्रकल्प आहे जामनगर गुजरात इथे. तर त्यानं काय केलं, त्याच्या लोकांनी भेट दिली सा सांगलीला येऊन आणि तिथं त्यांनी मठावाल्यांनी त्यांना विरोध केला, तर ते न्यायालयात गेले. न्यायालयाने सुद्धा निर्णय त्यांच्या बाजूनच दिला. आता निर्णय काय होणार आहे, ज्याच्याकडे पैसा असतो तो जिंकतो. सध्याचं राजकारण सगळ्या गोष्टी याच्यावरच चालली. लोक ल लोकशाही वगैरे आता काही राहिलेली आहे असं वाटत नाही आहे. आपल्या महाराष्ट्राचे जेवढे पण प्रोजेक्ट आहे, कारखाने आहे, सगळे तिथं चाललेले. आता श्रद्धेचा विषयसुद्धा तिथं चाललेले. सातशे आठशे गावाचा श्रद्धेचा विषय होता, तरीसुद्धा राज्य सरकार असेल यांनी कुणीही मध्यस्थी केली नाही आणि हा या माधुरी हत्तीने तिथं घेऊन गेले. तिथं सगळेजण भावनिक झालेले होते. व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसतच असेल. मित्रांनो, शेवटी पैसा जिंकला पैसा जिंकला आणि माणुसकी हरली असंच म्हणावं लागेल. या विषयाचा मी माझ्या पद्धतीने सुद्धा निषेध करतोय, तुम्ही सुद्धा निषेध करा. हे चुकीचं आहे. श्रद्धा होती ती हत्तीनीला कुठलाही त्रास नव्हता, तरीसुद्धा यांनी न्यायालयामध्ये न्यायालय, त्यानंतर जे वनसेवा असते, वनरक्षक असतात, यांना पैसा देसा देऊन त्यांनी हे सगळे प्र सगळं त्यांच्या बाजूनं घेतलं. कारण ही हत्ती ही जी हत्तीण होती ही माणसामध्ये राहणारी होती, याचा फायदा वनतारा प्रोजेक्टला होणार होता. म्हणून अंबानीच्या अंबानीच्या पोराला खुश करण्यासाठी यांनी सातशे आठशे गावाच्या लोकांचा लोकांना नाराज केलं. त्यांचे श्रद्धेच्या विषयी खेळायला लागलेले, पैशाच्या जोरावर ते श्रद्धेला विकत घ्यायला लागलेले आहे. मित्रांनो, ही गोष्ट यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या गोष्टीचा मी सुद्धा जाहीर निषेध करतो.